नमस्कार, मी अक्षता. आपण पाहत आहात V M news Marathi. छत्रपतींची ऐतिहासिक सातारा नगरी म्हणजेच मराठ्यांची राजधानी. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, छत्रपती शाहू थोरले महाराज यांच्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेणारे छत्रपती घराण्यात जन्मलेले श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले उर्फ भाऊसाहेब महाराज यांनी आपल्या धाडसी आणि अभ्यासू वृत्तीने आपल्या सामाजिक कार्याचा वसा पुढे नेत छत्रपती घराण्याचा नावलौकिक वाढवला. स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्यामुळे सातारा तालुकाच नव्हे तर जिल्ह्याचे नाव हे महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर ठळकपणे उमटले. विना सहकार नाही उद्धार हे ब्रीद यांचे मूर्तिमंत उदाहरण ठरलेल्या स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांना सातारा तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून कायम ओळखले जाते. आज त्यांचा ऐंशीवा जयंती दिन. या निमित्ताने त्यांना वाहिलेली ही शब्द सुमनांजली. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे तमाम मराठी मनाची अस्मिता आणि अवघ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत. या छत्रपतींच्या घराण्यात भाऊसाहेब महाराजांचा जन्म सोळा मे एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी झाला. राजघराण्यात जन्म झाला असला तरी इतर माणसांप्रमाणेच आपण एक माणूस आहोत या भावनेतून संपूर्ण जीवन जगताना स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी अहोरात्र समाजासाठी कष्ट उपसले. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या उक्तीप्रमाणे जीवन जगत स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी समाजातील तळागाळातील लोकांसाठी आपले जीवन समर्पित केले. केवळ राजघराण्यात जन्म घेतला म्हणून माणूस मोठा होत नाही, तर त्याच्या कर्तृत्वाने तो मोठा होतो, हे स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांनी आपल्या अजोड कर्तृत्वाने दाखवून दिले. प्रत्यक्ष राजकारणात सक्रिय झालेल्या अभयसिंह महाराजांनी राजकारणाला कमी महत्त्व देत समाजकारणाला जास्त महत्त्व देत समाजकारणामध्ये स्वतःला झोकून दिले. समाजक्रांतीबरोबरच जलक्रांती घडवून सातारा तालुक्याला सुजलाम सुफलाम केले. त्याचबरोबर उरमोडी धरण बांधून सातारा तालुक्याचीच नव्हे तर माण खटावसारख्या दुष्काळी भागाची देखील तहान भागवली. गावांना डांबरी रस्त्याला जोडणे, सभामंडपे बांधणे, व्यायामशाळा बांधणे, त्याचबरोबर गावाच्या ग्रामपंचायतीच्या इमारती नव्या उभारून गावाला विकास प्रवाहात आणले. अजिंक्यतारा सहकारी साखर कारखान्यानंतर स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी वळसे तालुका सातारा येथे अजिंक्यतारा सहकारी सूतगिरणीची उभारणी केली. त्यांचे सुपुत्र आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सूतगिरणीतून उच्चतम दर्जाचे सूत उत्पादित केले जाते आणि हे सूत देशी आणि परदेशी बाजारपेठेतही निर्यात केले जाते. सूतगिरणीच्या माध्यमातूनही हजारो लोकांना रोजगार उपलब्ध झाला आहे.
साखर कारखान्यांच्या सहवीज निर्मिती प्रकल्पातून निर्माण होणारी वीज वीज वितरण कंपनीला वितरित केली जाते. यामुळे सातारा शहर आणि तालुक्यातील भारनियमन आटोक्यात आले आहे. स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या मार्गदर्शनातून अजिंक्य उद्योग समूहातून विविध सहकारी संस्थांची उभारणी झाली आणि सहकारातील मानबिंदू म्हणून अजिंक्य उद्योग समूहाचा नावलौकिक झाला. अजिंक्य उद्योग समूहामुळे सातारा तालुका राज्याच्या सहकार क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिला. विकासाचा हा प्रदीर्घ प्रवास असाच बरीच वर्ष सुरू राहील असं वाटत असताना चार फेब्रुवारी दोन हजार चारचा काळा दिवस उजाडला. सातारा शहर आणि तालुक्याला हवंहवसं वाटणारं व्यक्तिमत्व, राजघराण्यात जन्म घेऊन देखील सर्वसामान्यांच्यात रमणारं व्यक्तिमत्व स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले उर्फ भाऊसाहेब महाराज यांना नियतीनं आपल्यातून हिरावून घेतलं. सातारा तालुक्याचे भाग्यविधाते सहकार महर्षी भाऊसाहेब महाराज आपल्याला कायमस्वरूपी समाजसेवेची प्रेरणा देत राहतील. त्यांच्या आदर्श विचारांच्या वाटेवरून समाजहितासाठी आपण अखंडपणे चालत राहू. राजकारणात राहूनही राजकारण न करणारा, जातपात गटतट न मानणारा, उच्च नीच असा भेदभाव न करता प्रत्येकासाठी झिजणाऱ्या सर्वसामान्यांच्या या राजाला जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन.